लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. तथागत भगवान बुद्ध हे दुःख, दुःखाचे कारण, दुःख नष्ट करण्याचा मार्ग, मानवता, समानता सांगणारे एकमेव जगद्गुरू असून गुरु शिष्य परंपरा यांच्यापासून सुरू झाली आहे. आणि आपल्या दुःखाचे कारण आपणच शोधले तर, म्हणजे मला दुःख झाले याला कारण काय आहे याचा विचार केला तर दुःख का झाले हे कळले की दुःख मुक्ती होईल, असे प्रतिपादन the Buddhist society of इंडियाचे ट्रस्टी, राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट एस के भंडारे यांनी चेंबूर येथील महात्मा फुले नगर 1 या शाखेच्या वतीने नुकतेच आयोजित केलेल्या वर्षावासास प्रवचन मालिकेच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक व गुरुपौर्णिमा आणि वर्षावासाचे महत्त्व याविषयी बोलताना केले. अध्यक्षस्थानी शाखेच्या अध्यक्षा उषाताई गायकवाड होत्या. ॲडव्होकेट एस के भंडारे पुढे असे म्हणाले की भगवान बुद्ध यांच्या काळात वर्षावासामध्ये पातिमोक्ख म्हणजे वरिष्ठ भिक्खूसमोर चुकीची कबुली देण्याची प्रक्रिया होत असते. त्याप्रमाणे आपणही चुकीची कबुली देऊन किंवा विरोधकांना धन्यवाद इत्यादी करून आपण दुःखातून मुक्त होऊ शकतो. या प्रसंगी मुंबई प्रदेश महिला अध्यक्षा चंदाताई कासले, कोषाध्यक्ष सारिका झिमूर, सचिव संस्कार दिलीप लिहिणार व सुनील बनसोडे, समता सैनिक दलाचे मेजर जनरल बाबू सावंत, झोन 5चे अध्यक्ष अनंत जाधव इत्यादी प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाखेच्या सरचिटणीस मनीषा गवळी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बुद्धमाला सकपाळ, छाया गवळी, कमल कांबळे, शोभा मगरे, ज्योती मगरे, अर्चना सुरडकर इत्यादींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी बाजूच्या शाखेचे व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. यावेळी शाखेच्या वतीने ॲडव्होकेट एस के भंडारे यांच्या सन्मानार्थ फटाके वाजणे, पायावर फुले टाकण्याचा कार्यक्रम भंडारे यांनी सविनय नकार देऊन त्यांनी हे केवळ बाबासाहेबांच्या परिवारासाठी करावे, आम्हाला कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांसाठी करू नये. शेवटी भंडारे यांनी सूचित केल्यानुसार केवळ वर्षावास उद्घाटन म्हणून फटाके वाजवण्यात आले. हा कार्यक्रम मनीषा साळवे, ज्योती मगरे आणि भिका गवळी यांच्या धम्मदानातून संपन्न करण्यात आला. लोकनेता यूट्यूब चॅनलवर हा कार्यक्रम पाहणाऱ्या सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय. जय भीम, जय संविधान.